उद्या एकोणीस तारखेला त्या ठिकाणी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नेते उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब या मिरज शहराला येत आहेत त्यांचा दौऱ्याचा कार्यक्रम आलेला आहे की काही मिरज शहरातले काही प्रमुख उपमहापौरांसह महापौरासह काही नगरसेवक आमच्या पक्षात प्रवेश करत आहेत आणि त्यांचा पक्षप्रवेश त्यांच्या हस्ते आणि कार्यकर्त्यांचा मेळावा असा कार्यक्रमासाठी नामदार अजितदादा उद्या मिरज शहरात येत आहेत आ, ते दुपारी चार वाजता पोचतायत काकळी रोडवरील आपल्या शाही दरबार इथं तिथं हा मेळावा आणि पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होईल त्यानंतर नवीन पक्षप्रवेश करणाऱ्यांच्यापैकी माझे महापौर किशोर जामदार यांच्या घरी सदिच्छा भेट त्यानंतर माझे महापौर मैनिल बागवान यांच्या घरी सदिच्छा भेट तिथंच आमचे माजी नगरसेवक जे पूर्वीपासूनच आता राष्ट्रवादीमध्ये काम करत आहेत जमील भाई बागवान यांच्या घरी पाणी किंवा सदिच्छा भेट असा कार्यक्रम आहे आणि हे भेटीचे कार्यक्रम अटकून पुन्हा हे बारामतीला रवाना होणार आहेत अगदी वेळेवर कार्यक्रम सुरू होईल आणि वेळेत सगळे कार्यक्रम संपून पण संध्याकाळी पुन्हा बारामतीलाही त्यांना कार्यक्रमाना काही उपस्थित राहायचं आहे त्यामुळं उद्याचा हा कार्यक्रम नामदार अजितदादांचा जो माझा प्राप्त झालेला आहे तो असा आहे त्यानुसार उद्याचे कार्यक्रम सर्व व्यवस्थितपणानं पार पाडले पक्षातून माहिती आता खर तर ते उद्याच बोललेलं बरं असेल कारण काँग्रेसमधले काही आहेत काही तुतारीमधले म्हणजे जुन्या राष्ट्रवादीतले काहीजण आम आमच्या महायुतीतल्याच घटक पक्षातले असतील असं म्हणजे असं काय नाही आहे त्यामुळं सगळ्याच पक्षातल्या लोकांचं आकर्षण आमच्याकडे त्यानुसार सगळ्याच पक्षाचे प्रतिनिधी आपल्याला दिसण्याचे